किणी इथं प्रचार सभेत पावसाचा साक्षीदार होऊन शिवाजीराव पाटील भाषण. घराणेशाहीवर टीका करत शेतकरी कुटुंबाच्या उमेदवाराला साथ देण्याचं आवाहन. विकासकामांची पोचपावती प्रचंड बहुमताने द्या, शिवाजीराव पाटील. आजरा भागातील किणी इथं अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांच्या प्रचार सभेत वरुण राजानेही हजेरी लावली. प्रचार रॅली आणि सभेच्या दरम्यान पावसाची उपस्थिती होऊनही शिवाजीराव पाटील यांनी जोरदार भाषण करत विरोधकांवर टीका केली. त्यांनी चंदगड मतदारसंघासाठी सत्ता नसताना केलेल्या कामांचा उल्लेख करत घराणेशाहीत अडकलेल्या विरोधकांना जनतेच्या समस्यांची जाणीव कशी होणार असा सवाल केला. सभेत पाटील यांनी शेतकरी, जवान, माता भगिनी आणि तरुणांसाठी घेतलेल्या पुढाकाराचं स्मरण करून दिलं. आजवर लोकांमध्ये राहून त्यांच्या सुखदुःखात सहभागी झालो, आता तुमच्या पाठिंब्याची वेळ आली आहे असं त्यांनी आवाहन केलं. पावसाला शुभ संकेत मानत पाटील म्हणाले, पावसात भिजल्यावर सभा गाजतेच आणि विजयही निश्चित होतो. कुणीही मागे पाहायची गरज नाही, गुलाल आपलाच आहे असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. केवळ राजकीय वारसा घेऊन पुढे आलेल्यांना सामान्य जनतेच्या वेदना दिसत नाहीत अशी टीका त्यांनी विरोधकांवर केली. भरमू अण्णा पाटील यांनीही सभेत जनतेला शिवाजीराव पाटील यांच्या कामाची पोचपावती प्रचंड बहुमताने देण्याचं आवाहन केलं. सभेत अशोक चराटी, जयवंत सुतार, अनिरुद्ध केसरकर तसंच सैनिक आणि तरुणांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला.